एक तासभर झालं. एकंदरीत इथली परिस्थिती काय, काय निर्णय घेणार आहात?
नाही, अणदूरमधील सरकारी गायरान जमीन आहे गट नंबर एकशे पंचावन्नमध्ये. त्या जमिनीमध्ये अतिक्रमण झाल्याची तक्रार एका आमच्या कार्यालयात प्राप्त झाली होती. त्या जमिनीमधून बी एन सी मार्फत एक रोडचं काम सुरू आहे. त्या अतिक्रमणामुळे रोडचं काम व्यवस्थितपणे करता येत नाही, शेजारी नाल्या वगैरे व्यवस्थित टाकता येत नाहीत. या अनुषंगाने तक्रार आल्यामुळे आज आम्ही पंचायत समितीचे आमचे सहकारी गट विकास अधिकारी, बी एन सीचे कार्य आपले जेई आम्ही साहेब आम्ही सगळी पाहणी करायला होतो. पाहणी केली, सकृतदर्शनी सरकारी गायरान जमिनीमध्ये अतिक्रमण दिसतंय.
हा
त्या अनुषंगाने मोजणी करून अतिक्रमणधारकाची यादी करून कायदेशीर जी काही अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया आहे ती कारवाई आम्ही निश्चितच करू.
हा हा कारवाई कधी करणार सर? काय?
आज फक्त पाहणी केलेली आहे, तर मोजणी करून जे काही अतिक्रमणधारक आहेत कायदेशीर जी काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया राबवून आम्ही अतिक्रमण काढवायची कारवाई करू.
हा
तरी कालावधी किती लागेल साधारण?
नक्की निश्चय सांगता येणार नाही, नक्की सांगता येणार नाही.
कालावधी सांगता येणार?
अ, सर आणखीन एक प्रश्न आहे. मध्ये काही अ, लोकांचं मत आहे की मध्ये डिवायडर झालं पाहिजे किंवा नाली झाली पाहिजे साईड.
तो माझा विषय, फक्त आमचा अतिक्रमणाचा विषय आहे, तो बी एन सीवाले तुम्हाला सांगू शकतील व्यवस्थित त्याबद्दल.
ते कुठे आहेत साहेब? ले होते. एकंदरीत सगळ्या गोष्टी इकडले पाणी केलेत रस्त्याचे. काय चर्चा झाली, काय सांगा?
तहसीलदार साहेबांच्या समोर मी हा विषय अतिक्रमणाचा घेऊन गेला होता. रस्त्याच्या कामात अडचण येते आणि रस्त्याच्या बाजूला जे अतिक्रमण आहे सर्वे नंबर एकशे पंचावन्नमधलं ते अतिक्रमण पूर्णतः काढण्यात यावं असं मी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होतं आणि मी एक आंदोलन पण केलं होतं. त्यानंतरनं तहसीलदार साहेबांनी वीस तारखेला एक बैठक बोलवली होती. त्या दिवशी वीस तारखेची बैठक पुढं ढकलली. त्यानंतरनं चोवीस तारखेला बैठक बोलवली, चोवीस तारखेला झाली. त्यानंतरनं ठरलं की पाहणी ता- दौऱ्याला आम्ही अठ्ठावीस तारखेला येणार असं सांगितलं होतं त्यांनी. अठ्ठावीस तारखेला परत त्यांचं काहीतरी निघालं, परत काल येतो म्हणले होते चार तारखेला, कालही आले नाहीत, ते आज आलेले आहेत. त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे आणि त्यांच्या काय सूचना द्यायच्या त्या संबंधित त्यांच्या अधिकाऱ्याला त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. आणि अतिक्रमण जर नाही निघालं तर माझा लढा हा पुढे मी चालूच ठेवणार आहे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही.